पशुप्रदर्शन स्थळी दाखल पशुधनांचे जे गट तयार करण्यात आले होते त्यामध्ये गटाची निवड प्रक्रिया पूर्ण होण्यासाठी किमान 5 ते 7 पशूंचा सहभाग असणं या ठिकाणी फक्त 3 पशुधन दाखल झालेलं आहे. पूर्ण गट तयार न झाल्यामुळं त्यांना प्रोत्साहनपर बक्षीस दिलं जाईल. याची गीर गाय संबंधित पशुधन आणलेल्या पशुपालकांनी नोंद घ्यावी.
किसी ने बताया होता कि हेल्थ इंश्योरेंस की दुनिया बदल गई है. Introducing Acko Health Insurance with zero waiting period. Health insurance की सुबह हो गई है मामू.
तर देवनी वळू गटाची यादी जर उपलब्ध
माननीय जिल्हाधिकारी मॅडम, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी मॅडम, माननीय अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी सर हे गोपूजन करत आहेत. अतिशय उत्कृष्ट असे पशुधन या पशु प्रदर्शनामध्ये आले आहे.
अवघ्या 2 मिनिटांमध्ये कार्यक्रम या ठिकाणी सुरू होणार आहे. सर्व अधिकारी कर्मचारी यांनी पेंडॉलमध्ये येऊन बसायचंय. सर्व पशुपालकांनी सुद्धा या ठिकाणी पेंडॉलमध्ये यायचंय. माननीय जिल्हाधिकारी बीड यांचा सुद्धा या ठिकाणी आगमन झालं आहे. विभागाच्या वतीने मी दीपा मुधोळ मुंडे मॅडम, जिल्हाधिकारी बीड यांचं या ठिकाणी स्वागत करतो. माननीय जिल्हाधिकारी दीपा मुधोळ मुंडे मॅडम यांचं या ठिकाणी स्वागत झालेलं आहे.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. आजच्या या विभागीय पशुप्रदर्शनासाठी आपल्या जिल्ह्याच्या शिस्तप्रिय जिल्हाधिकारी मॅडम माननीय सौ दीपा मुधोळ मुंडे यांचं आगमन झालेलं आहे. तसेच आपल्या जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय सौ संगीतादेवी पाटील मॅडम यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे. तसेच आपल्या जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय श्री वासुदेवजी सोळंके साहेब यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे. परळीकरांच्या वतीने या ठिकाणी त्यांचं सहर्ष स्वागत करण्यात येत आहे.
माननीय जिल्हाधिकारी मॅडम आणि माननीय सीओ मॅडम हे गोपूजन या ठिकाणी करणार आहेत.
कोण्या गावचं आहे? नेतरगावचे का? किती दात झाले आता?
6 दात झाले.
6 दात झाले का?
या ठिकाणी गोमातेच्या पूजनाने कार्यक्रमाची सुरुवात होत आहे.